या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. आंतरराज्य चोरट्याला हरियाणात ठोकल्या बेड्या, सोलापूर बसस्थानकामधून पळवलेले सोन्याचे दागिने हस्तगत. सोलापूर बसस्थानक परिसरात वाढत असलेल्या चोऱ्यांचं प्रमाण लक्षात घेता शहर पोलीस गुन्हे शाखा चोरांच्या मागावर होते. मोठ्या प्रमाणात झालेल्या चोरीच्या घटनेची उकल झाली असून आंतरराज्य चोरट्यांच्या हरियाणा येथून मुसक्या आवळण्यात सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांना यश आलंय. अजय कुमार बजरंगलाल सांसी, वय सव्वीस, राहणार किरोरी, तालुका हिसार, जिल्हा हिसार, राज्य हरियाणा असं आरोपीचं नाव आहे. चोरीच्या घटनेतील तक्रारदार परमेश्वर नरसप्पा बेळे, वय एकोणसाठ, व्यवसाय नोकरी, राहणार डोंबिवली पूर्व, हे नोकरीनिमित्त मुंबई राहतात. त्यांचं मूळ गाव वडगाव वाडी, तालुका लोहारा आहे. ते चौदा मे रोजी काही कामानिमित्त सहकुटुंब गावी आले होते. काम संपवून ते पुन्हा दिनांक एकवीस रोजी मुंबईकडे जाण्यासाठी सोलापूर बस स्टँडवर आले. त्यांचे सुमारे पावणे पाच लाखांचे सोन्याचे दागिने पळवलेले होते. या प्रकरणी फौजदार चावडी पोलीस स्टेशनमध्ये पुन्हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपास पथकास आरोपी हा बसस्थानकावर चोरी करणारा सराईत आंतरराज्य गुन्हेगार असून त्याच्यावर उत्तर प्रदेश राज्यात चोरीचे गुन्हे दाखल आहेत तर अशी माहिती मिळाली. तपास पथकानं संशयित आरोपी अजय कुमार बजरंगलाल सांसी वाला किरोरी या गावातून स्थानिक पोलिसांच्या मदतीनं ताब्यात घेतलं. त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. ही कामगिरी एम राजकुमार पोलीस आयुक्त, डॉक्टर अश्विनी पाटील पोलीस उपायुक्त गुन्हे, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल फरदीन शेख तसेच सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केले. जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.